दरम्यान मेक्सिकोकडून एक महत्त्वाचा निर्णय जारी करण्यात आलेला आहे. त्यांच्यावर लावण्यात आलेलं आयात शुल्क स्थगित करण्यात आल्याची माहिती मेक्सिकोकडून जारी करण्यात आलेली आहे. यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. खलिस्तानी दहशतवाद्यानं भारतीय खासदारांना धमकी दिली आहे. शीख फॉर जस्टिसचा प्रमुख पन्नूनं संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांना ठार मारण्याची धमकी दिली आहे. सरकारनं युएपीए ट्रिब्युनलला सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात ही माहिती देण्यात आली आहे. भारताची डोकेदुखी ठरलेल्या खलिस्तानी दहशतवाद्यांनी त्यांच्या कुरापती भारताबाहेरून सुरूच ठेवल्या आहेत हे पुन्हा स्पष्ट झालंय. खलिस्तानी दहशतवादी गुरपतवंत सिंगनं खासदारांना धमकी दिली आहे. शीख फॉर जस्टिसचा प्रमुख असलेल्या गुरपतवंत उर्फ पन्नूनं राहुल गांधी वगळता सर्व खासदारांना धमकी दिली आहे. तसंच आठ फेब्रुवारीला संसद बंद करणार असल्याचा ऑडिओ देखील त्यानं प्रसिद्ध केलाय. या ऑडिओमधून पन्नू यानं संसद बंद करण्याचा इशारा दिलाय. आठ फेब्रुवारीला संसद बंद करणार असल्याचं त्यानं सांगितलंय. तर खासदारांना परदेश दौराही करू देणार नाही. अनेक खासदारांना धमकीचे मेलही पाठवण्यात आले. तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे.
काही मोजक्याच राजकारण्यांना टार्गेट केल्यामुळे एक प्रकारे भारताची लोकशाही मूल्य, त्याचबरोबर भारतातल्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये संभ्रम पसरवण्याचा सुद्धा पन्नून आणि त्याच्या संघटनेचा प्रयत्न या ठिकाणी असू शकतो. या धमक्यांना आपण बिलकुल भीक घातली नाही पाहिजे. याच्या विपरीत आणखीन मजबूतीने सायबर वॉरफेअर स्ट्रॅटजी, त्याचबरोबर एक प्रकारे डिप्लोमसीच्या माध्यमातून कॅनडा असो, त्याचबरोबर वेस्टर्न नेशन्स यांना आपण एक प्रकारे कन्व्हिन्स केलं पाहिजे आणि युएपीएच्या अंतर्गत पन्नून सारख्या दहशतवाद्यांच्या एक प्रकारे जे आहे मुसक्या आवळण्यासाठी आता भारत सरकारनं तयार राहिलं पाहिजे.
केंद्र सरकारनं युएपीए ट्रिब्युनल समोर सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रातून याबाबत माहिती समोर आली आहे. गृह मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार एका आंतरराष्ट्रीय क्रमांकावरून एक मेल पाठवण्यात आलाय. भारत सरकारकडून शिखांच्या अस्तित्वाला धोका असल्याचं या चिठ्ठीत म्हटलंय. त्यामुळे देशातील खासदारांना खलिस्तानी निदर्शनांचं लक्ष्य बनायचं नसेल तर त्यांनी घरीच थांबावं, परदेश दौऱ्यावर येऊ नये असा इशारा या चिठ्ठीतून देण्यात आलाय. दरम्यान इंटरपोलच्या मदतीनं या क्रमांकाबाबत माहिती मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. गृह मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार गेल्या वर्षी बावीस जुलै रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानाच्या लँडलाईनवर एक रेकॉर्ड केलेली व्हॉइस नोट मिळाली. ही व्हॉइस नोट पन्नूच्या नावानं पाठवण्यात आली होती. तर केंद्र सरकारनं पुढील पाच वर्षांसाठी एस एफ जेला बेकायदेशीर संघटना घोषित केलं. सत्तावीस जानेवारीला युएपीए न्यायाधिकरणानं हा निर्णय कायम ठेवलाय. दोन हजार एकोणीसमध्ये या गटावर प्रथम पाच वर्षांसाठी बंदी घालण्यात आली होती. ती जुलै दोन हजार चोवीसमध्ये आणखी पाच वर्षांसाठी वाढवण्यात आली होती.
शीख फॉर जस्टिस हा एक फुटीरतावादी गट आहे. दोन हजार सातमध्ये याची स्थापना करण्यात आली. गुरपतवंत सिंग हा त्याचा प्रमुख आहे. पन्नू अमृतसरच्या खानकोटचा रहिवासी आहे. पन्नू कायद्याचा पदवीधर असून तो परदेशात स्थायिक झाला. पाकिस्तानच्या I S I सह संगनमत करून त्यानं गट स्थापन केला. त्याला युएपीए अंतर्गत दहशतवादी घोषित करण्यात आलंय. शीख फॉर जस्टिसवरही दोन हजार एकोणीसमध्ये बंदी घालण्यात आली. त्यांच्या फेसबुक पेजवरही बंदी आहे. दोन हजार अठरापासून विविध राज्य पोलीस दलं आणि राष्ट्रीय तपास संस्थांद्वारे एस एफ जे विरोधात किमान एकशे बावीस गुन्हे नोंदवण्यात आले, तर एकशे पाच जणांना अटक करण्यात आली आहे. मात्र तरी या संघटनेकडून भारताविरोधात कुरापती सुरूच आहेत. याला कॅनडामधून अधिक पाठबळ दिलं जात आहे. त्यामुळेच भारत आणि कॅनडातले संबंधही ताणले गेले. आता थेट भारतीय लोकप्रतिनिधींना धमकीचे मेल पाठवण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. त्यामुळे आता भारत सरकारकडून अधिक कडक पावलं उचलली जात आहेत. Bureau report, N D T V Marathi.